नमस्कार, उर्मिला किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंडी आणि मकर संक्रांतीचे हळदी कुंकूचे दिवस सुरू आहेत, म्हणून आज आपण बघणार आहोत तिळाचे लाडू. तिळाच्या लाडूत शेंगदाणे मिक्स केल्याने लाडू आपले मऊ होतात. आता एका कढईत एक वाटी तीळ मी मंद आचेवर भाजून घेते. तीळ भाजल्यानंतर एक वाटी शेंगदाणे टाकलेत. शेंगदाण्याने लाडू मऊ होतात. तर दोन्ही आपलं भाजून झालं, मिक्सरला आपण ते वाटून घेऊया. नंतर एका कढईत थोडंसं पाणी टाकून त्यात मी काकवी टाकत आहे. तर मला कमी गोड पाहिजे म्हणून मी थोडंच टाकलं आहे. तुम्ही गूळ आणि साखरही वापरू शकता. आता त्या काकवीचा आपण पाक चांगला तयार झाल्यानंतर त्यात ते भाजलेले तीळ व शेंगदाणे आपण मिक्स करून घेत आहोत. अर्धा चमचा वेलची पावडर टाकले. आता मस्त मिक्स करून घेऊयात आणि आपला गॅस बंद करून घेऊया. आपलं हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थोडं तूप हातावरती घेऊन छोटे गोळे तयार करून आपण हे लाडू बनवून घेऊयात. ह्यात शेंगदाणे व तूप असल्यामुळे आपले लाडू खूप मऊ होतात. घरातील एजेड लोकांनाही खूप आवडतात. हा व्हिडिओ मी खूप दिवसातून अपलोड करत आहे, तर तुमचा मला सपोर्ट हवा आहे. ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व असाच सपोर्ट तुमचा पुढेही राहू द्या. आता आपण पूर्ण आपले लाडू ह्याचे बनवून घेऊयात. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप आभार. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आता आपले मस्त लाडू सगळे बनवून तयार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.